महा आपण भेट दिली इथल्या लोकांच्या भावना तीव्र आहेत काय नेमकी चर्चा गेले अनेक वर्ष ही केस एच पी सी असेल हायकोर्ट असेल सुप्रीम कोर्ट असेल या सगळ्या टप्प्यावर चालू होते मुळात पेटानं जी पहिली भूमिका घेतली म्हणजे पेटा ही एक एन जी ओ आहे ह्या एन जी ओनं प्राण्यांच्या बद्दलच्या भूमिका सातत्यानं जगभर घेत असते परंतु दुर्दैवानं पेटानं एच पी सी प्रो अर्ज केला त्या अर्जातच सांगितलं की हा हत्ती गुजरातला हलवला पाहिजे म्हणजे तिथून शंकेला सुरुवात होते मुळात पहिल्यांदा की एखाद्या प्राण्याची व्यवस्था व्यवस्थित होत नसेल तर साधारणपणे पेटा संदर्भातलं आपलं मत मांडत असतं परंतु मत मांडताना तो गुजरातला गेला पाहिजे ही भूमिका पेटानं पहिल्या आपल्या पिटिशनमध्ये घेतली एच पी सीनमध्ये त्याच्यावर चर्चा झाली डॉक्टर इथं आले डॉक्टर्सनी बघितली तब्येत चांगली आहे म्हणून अहवाल दिला हायकोर्टानं पहिल्या टप्प्यामध्ये स्थगिती दिली दुसऱ्या टप्प्यामध्ये काही अडचणी आल्या आणि सुप्रीम कोर्टानं ताबडतोब ते देण्याची भूमिका घेतली आणि पोलीस बंदोबस्तात ही कारवाई करावी अशी आदेश दिला मला वाटते हे कुठंतरी जैन समाज असू दे हिंदू धर्माच्या भावना या ठिकाणी दुखवण्याचं काम या सगळ्या प्रकरणातून झालेलं साधारणपणे दिसतंय आणि म्हणून कोल्हापूरकर म्हणून आम्हाला या गोष्टीचा अत्यंत वाईट वाटते की गेले तीस वर्ष ज्यांनी घरच्याप्रमाणे हत्ती इथल्या लोकांनी आणि मटांना या ठिकाणी जपणूक केली तो आज तिथून घेऊन जाण्याचं पाप या मंडळीने केलेलं आहे मला वाटतंय आम्ही काल रात्री एक गुगल फॉर्म देशभरामध्ये पाठवला आणि लाखो लोकांनी आज देशभरातून या फॉर्मला प्रतिसाद दिलेला आहे आणि राष्ट्रपतींना ह्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही विनंती करणार आहोत की आता सुप्रीम कोर्टानं निर्णय दिलाय आमचे हात बांधलेले आहेत त्यामुळे राष्ट्रपतींनी यात हस्तक्षेप करावा आणि आमच्या हत्ती परत द्यावा अशी आमची कोल्हापूरकर म्हणून अपेक्षा याच गावामध्ये सहा महिन्यापूर्वी देवेंद्र फडणवीस आले होते आणि त्यांनी भर भाषणात सांगितलं होतं की काय असेल ती मदत केली जाईल पण एक शब्द सुद्धा मुख्यमंत्र्यांनी याच्यावर बोललेला मला वाटते सहा महिन्यापूर्वी बोललेल्याचा अनुभव आता लोकांना आलेला काय मदत केली काय नाही यात राजकारण मी करू इच्छित नाही परंतु आमची अपेक्षा आहे सरकार सरकारकडून की सरकारनं यात हस्तक्षेप करावा त्वरित म्हणजे राज्यातल्या सरकारनं असू दे केंद्रातल्या सरकारनं असू दे कारण की एक अविश्वासाचं वातावरण समाजाबद्दल निर्माण होणं हे दुर्दैव आहे की उद्या मठाचं कामकाज व्यवस्थित नाही म्हणून तुम्ही उद्या मठाबाबतीत देखील वेगळ्या भूमिका घेऊ शकता आणि म्हणून मला वाटते वेगळ्या पद्धतीनं काहीतरी हे षडयंत्र चाललं आहे असं मला वाटायला लागले ही तर सुरुवात आहे फक्त हत्तीच्या माध्यमातून असं माझं मत शिरोळा हातगळ्या तालुक्यामध्ये जीओ हापार ही मोहीम हाती घेण्यात मला अर्थ आहे तो प्रत्येकाचा वैयक्तिक विषय माझी भूमिका धार्मिक आहे हत्तीच्या संदर्भातली भूमिका माझी आहे आणि जर गुजरातला हत्तीची आवश्यकता असेल तर चंदगडपासून सगळीकडं प्रचंड आहेत हत्ती जे घेऊन जाऊ शकतात इथल्या लोकांनी तर सांगितलेलं माहूत पाहिजे असले तर पकडून द्यायला आम्ही स्वतः येतो गाव म्हणले की आम्ही स्वतः पकडून द्यायला तयार आहोत म्हणजे जे जिथं लोकांना त्रास होतो आहे तिथले तुम्ही घेऊन जावा त्यांना व्यवस्थित करा परंतु धार्मिक भावना दुखवायचा अधिकार मला वाटते कुणाला नाही नाही आम्ही आता मी म्हटलं तसं सा। लाखो सह्या आता येत आहेत देशभरातून फोन येत आहेत अगदी परदेशातूनसुद्धा फोन करत आहेत आणि लोकांच्या भावना तीव्र आहेत आणि म्हणून हे सह्यांची मोहीम एक दोन दिवसानंतर पूर्ण झाल्यानंतर आम्ही हे सगळं निवेदनं जी काही सह्यांची येतील ती महाराजांचा इथं आशीर्वाद घेऊन ती निवेदनं कुरिअरनं आम्ही राष्ट्रपतींना सुद्धा तिने बोललं नाही पण हत्तीने आल्यानंतर ती बोलत जन चळवळ मोठी उभी केली नाही एकवीस जुलैला पहिल्यांदा माझ्याकडे नांदणीचं शिष्टमंडळ आलं त्याचवेळी मी भूमिकाही घेतली होती एकवीस जुलैला आणि त्यापासून सातत्यानं या भूमिके मी या भूमिकेवर ठाम आहे आणि म्हणून आमची भूमिका समाजाच्या बाजूने आहे हत्तीच्या बाजूने आहे मठाच्या बाजून आहे हे आम्हाला या निमित्तानं सांगायचं